एकदा भगवान बुद्ध आपल्या भिक्षूंना घेऊन एका गावाजवळ विहारात बसले होते. सकाळी प्रवचनानंतर सगळेजण शांतपणे ध्यानात मग्न झाले होते. तेवढ्यात जवळच्या नदीकाठी काही श्रीमंत स्त्रिया भोजनासाठी आल्या. त्या रेशमी वस्त्रांत सजल्या होत्या, सोन्याच्या दागिन्यांनी मढलेल्या होत्या. त्यांनी चविष्ट पदार्थ काढले, एकमेकींशी हसतखेळत जेवण सुरू केलं. जेवण झाल्यावर त्या नदीत हातपाय धुवू लागल्या. हातपाय धुतल्यानंतर त्या थंड पाण्यात पाहू लागल्या. थंड पाण्यात त्यांना स्वतःचे प्रतिबिंब दिसले. आपला चेहरा आणि हात पाहून त्या गर्वाने बोलू लागल्या. पहिली स्त्री म्हणाली, माझे हात किती सुंदर आणि गोरे दिसत आहे. असे हात दुसऱ्या कुणाचेच नसतील. दुसरी स्त्री म्हणाली, तुझे हात सुंदर असतीलही, पण माझे हात अधिक मऊ, कोमल आणि देखणे आहे. तिसरी स्त्री म्हणाली, तुमचे हात कसेही असोत, पण माझे हातच सर्वात सुंदर आहे. या अंगठ्यांची लांबी बघा, या नखांची चमक बघा. असं म्हणून त्या एकमेकींशी वाद घालू लागल्या. तासाभर वाद झाला, तरीही कोणाचे हात सुंदर आहेत हे ठरवता येईना. तेवढ्यात तिथून एक वृद्ध स्त्री जात होती. तिच्या अंगावर जुने फाटके कपडे होते. ती काठीच्या आधाराने चालत होती. भूक आणि तहानेने तिचा चेहरा कोमेजला होता. श्रीमंत स्त्रियांना वाटलं, ही वृद्ध स्त्री तटस्थ असेल, चला हिला विचारूया, हीच सांगेल खरं उत्तर. त्यांनी वृद्ध स्त्रीला बोलावलं आणि विचारलं, आम्हाला सांग, आमच्यात कोणाचे हात सर्वात सुंदर आहे? वृद्ध स्त्रीने त्यांच्याकडे बघून हळू आवाजात म्हटलं, मुलींनो, मी फार भुकेली व तहानलेली आहे. मला आधी थोडं अन्न आणि पाणी द्या, मग मी शांतपणे नीट विचार करून उत्तर देऊ शकेन. हे ऐकताच श्रीमंत स्त्रिया चिडल्या. एकीने तिला झिडकारत म्हटलं, आम्ही तुला खायला प्यायला बोलावलं नाही, आम्हाला फक्त उत्तर हवं आहे. नाही सांगायचं असेल तर निघून जा. आणि त्यांनी तोंड वळवलं. तो सगळा प्रसंग जवळच शेतात काम करणाऱ्या गरीब स्त्रीने पाहिला. ती लगेच पळत आली. तिने वृद्ध स्त्रीचे हात धरून आपल्या शेताच्या कोप्यात बसवलं. तिने स्वतःचा डबा काढून अर्ध अन्न आणि पाणी दिलं. मग तिचे हातपाय धुवून स्वतःच्या कपड्याने पुसले. तिला झाडाच्या सावलीत बसवून विश्रांती घेण्यास सांगितलं. वृद्ध स्त्रीला आराम वाटू लागला. तिच्या चेहऱ्यावर समाधान झळकू लागलं. हे सगळं बुद्ध आणि त्या श्रीमंत स्त्रिया दुरून बघत होत्या. थोड्या वेळाने वृद्ध स्त्री त्या गरीब स्त्रीचा हात धरून पुन्हा श्रीमंत स्त्रीकडे आली.
तिने हात वर करून सांगितलं, तुम्हाला जाणून घ्यायचं होतं की सर्वात सुंदर हात कोणाचे आहे? पहा, या गरीब स्त्रीचे हातच सर्वात सुंदर आहे. श्रीमंत स्त्रिया हसू लागल्या. हे खरखरीत कडकडीत हात सुंदर? हे तर शेतात काम करून काळवंडलेले आहे. यात सुंदरता कुठे आहे? म्हणजेच त्यांना अजूनही खरं सौंदर्य समजलं नव्हतं. तेव्हा भगवान बुद्ध पुढे आले. त्यांनी शांत गोड आवाजात सांगितलं, सुंदरता ही बाह्य रूपात नसते. सौंदर्य हे मऊ त्वचेत किंवा गोरेपणात नसतं. सुंदर ते हात जे दुसऱ्यांना आधार देतात, भुकेल्याला अन्न देतात, थकलेल्या माणसाला विश्रांती देतात. खरे सुंदर हात म्हणजे ते जे करुणा, दया, निस्वार्थ सेवा आणि परिश्रमाने ओतप्रोत भरलेले असतात. बुद्ध पुढे म्हणाले, लक्षात ठेवा, बाह्य सौंदर्य वयाबरोबर नष्ट होतं, पण अंतःकरणातील सौंदर्य, दयाळू मन, प्रेमळ हृदय आणि मदतीची वृत्ती हे कधीही नष्ट होत नाही. तेच माणसाला ख्या अर्थाने सुंदर बनवतं. श्रीमंत स्त्रिया बुद्धांपुढे नतमस्तक झाल्या. त्यांना समजलं की खरी सुंदरता ही हाताच्या मऊपणात नसून त्याच्या कार्यात असते. मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला एक अत्यंत महत्त्वाचा जीवनधडा मिळतो. आपण नेहमी लोकांचा अंदाज त्यांच्या बाह्य स्वरूपावरून लावतो. चेहरा कसा आहे, त्वचा गोरी आहे की काळी, कपडे कसे आहे, दागिने किती आहे, हेच आपण सौंदर्य समजतो. पण बुद्ध सांगतात की हे सौंदर्य तात्पुरते आहे. वेळ जसजसा पुढे जातो तसे हे रूप, रंग, गोरेपण, मऊपणा सगळं नाहीसं होतं. वय वाढतं, सुरकुत्या पडतात आणि बाह्य रूप नष्ट होतं. माणसाचं खरं सौंदर्य त्याच्या मनातल्या करुणेत, दयाळूपणात आणि इतरांना मदत करण्याच्या वृत्तीमध्ये असतं. खरं सौंदर्य म्हणजे ते जे इतरांना सुख देतं, दुःख दूर करतं. श्रीमंत स्त्रियाचे हात मऊ, गोरे आणि नाजूक होते, पण ते स्वार्थाने भरलेले होते. त्यांनी एका भुकेल्या वृद्ध स्त्रीला अन्न देण्यास नकार दिला. ते हात दिसायला सुंदर असले तरी त्यात दयाळूपणाचा अंश नव्हता. गरीब स्त्रीचे हात मात्र खरखरीत होते, रापलेले होते. ती रोज शेतात मेहनत करत असे, पण तिच्या त्या मेहनती हातांनी एका थकलेल्या, भुकेलेल्या वृद्ध स्त्रीला आधार दिला. त्या हातातून प्रेम, करुणा, सेवा आणि त्याग ओसंडून वाहत होता. मित्रांनो, सौंदर्य कधीही डोळ्यांनी मोजता येत नाही, ते मनाने जाणावं लागतं. बाह्य सौंदर्य नजरेला भुरळ घालू शकतं, पण अंतःसौंदर्य हृदयाला स्पर्श करतं आणि आयुष्यभर स्मरणात राहतं. ह्या अर्थाने सुंदर माणूस तोच जो इतरांच्या वेदना जाणतो, त्यांना मदत करतो आणि स्वतःपेक्षा दुसऱ्याला महत्त्व देतो. आजच्या जगात आपण लोकांना चेहऱ्यावरून, कपड्यांवरून, गाडी बंगल्यावरून मोजतो, पण खरे मोजमाप हे असले पाहिजे, तो माणूस किती दयाळू आहे, त्याच्याकडे प्रेमळ मन आहे का, तो दुसऱ्याच्या दुखात उभा राहतो का, तो निस्वार्थ भावनेने मदत करतो का? हीच खरी कसोटी आहे. बुद्ध म्हणतात, ज्याचे हृदय शुद्ध आहे त्याचा चेहरा सदैव तेजस्वी दिसतो. म्हणजेच बाह्य रूप नष्ट होईल, पण करुणा, दया आणि चांगुलपणा कायम राहील. मित्रांनो, आज आपण बुद्धांची ही कथा ऐकली, खरे सुंदर हात. ही गोष्ट आपल्याला शिकवते की सौंदर्य हे चेहऱ्यात, गोरेपणात किंवा दागिन्यात नसून दुसऱ्यांना दिलेल्या मदतीत, दयाळूपणात आणि निस्वार्थ सेवेच्या भावनेत आहे. आजच्या जगात आपण बरेचदा बाह्य रूपाकडे लक्ष देतो, पण खरी सुंदरता ही मनात आणि आपल्या कर्मात दडलेली असते. भुकेल्याला अन्न देणारा, तहानलेल्याला पाणी देणारा, थकलेल्या व्यक्तीला आधार देणारा हात, तोच हात खरा सुंदर असतो. मित्रांनो, जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर हिचा संदेश तुमच्या जीवनात उतरवा आणि इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. लाईक करा, मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि SR Parkare चॅनलला सबस्क्राईब करून आमच्याशी जोडलेले रहा. तुमचा एक छोटासा पाठिंबा आम्हाला आणखी प्रेरणादायी कथा घेऊन येण्यासाठी बळ देतो. पुन्हा भेटूया पुढच्या सुंदर आणि शिकवण देणाऱ्या गोष्टीत. तोपर्यंत नमो बुद्धाय.